नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे महापालिका आयुक्तांच्या कार्यालयावर धडक देत ठाकरे गटाचे शिष्टमंडळ महापालिका आयुक्तांची भेट घेऊन महापालिका आयुक्त दबावाखाली सत्ताधाऱ्यांना जास्त निधी देत असल्याचा ठाकरे गटाने आरोप करीत ठाकरे गटाचे शिष्टमंडळाने आयुक्तांच्या कॅबिनमध्ये ठिय्या आंदोलन केले. मनपा निधी योग्य पद्धतीने वाटप होत नाही. शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. टेंडर निधीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. 50 कोटी रुपयांचा रात्री उशिरा भूसंपादनसाठी चेक देण्यात आला आहे. चुकीच्या पद्धतीने निधी वाटप केले जात आहे. गरज नसताना देखील भूसंपादन करण्यात येत आहे. या विरोधात शिवसेना ठाकरे गट रस्त्यावर उतरणार असल्याचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी सांगितले.
महापालिकेचा जो निधी आहे तो योग्य पद्धतीने ते वापरत नाही, या तक्रारी आल्या होत्या. शहरात खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे, रस्ते सर्व फुटलेले आहेत. काल त्यांनी रात्री 50 कोटीचे चेक काढलेत की भूसंपादनाचे. ते कुठले भूसंपादन केले मला माहीत नाही, परंतु जे रस्त्यांवरती महत्त्वाचं ज्या सोयीसुविधा द्यायला पाहिजेत ते टेंडर काढलेलं सुद्धा कामं होत नाही. आणि जे टेंडर वैयक्तिक टेंडर जे केलेले आहेत त्यांनी स्वतःच्या इंटरेस्टचे, त्याच्यामध्ये अतिशय फ्रॉड केलेला आहे. हा त्यांना उघडकीस आणून दिला की तुम्ही 18ला टेंडर ओपन होतं, 22ला वर्क ऑर्डर देतात, 19ला स्टँडिंग होते. अशा पद्धतीच्या ज्या त्यांच्या चुका ज्या आहेत त्या ऑन पेपर तारखांमध्ये, प्रस्तावामध्ये खाडाखोड ते सर्व त्यांना ते त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिलं. 18 तारखेला ते एक टेंडर ओपन झालेलं आहे आणि ते टेंडर ओपन झाल्यानंतर 19ला त्यांनी स्टँडिंगची मान्यता दिलेली आहे आणि त्या 19 तारखेला स्टँडिंगची मान्यता देताना घाईघाईमध्ये ते 20 तारखेलाच मंजुरी घेतली मागच्या तारखेची. त्यामुळे तारखांमध्ये खाळाखोड झाली प्रस्तावामध्ये, त्याजवळ त्यांना भान नाही राहिला. त्यांच्या चुका निदर्शनास आणून दिलं. असं असेल ते म्हणजे आम्ही लगेच थांबवतो. विषय आता एक BT Kadlak नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याचं टेंडर होतं आणि त्याच्या टेंडरवरती त्यांनी घाईघाई निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय त्यांचा चुकीचा झालेला आहे, तो निदर्शनास आणून दिला. संपादनाचा विषय जो आहे ते अनावश्यक प्रस्ताव त्यांनी मंजूर केले आहेत. ज्या प्राधान्यक्रम शासनाने ठरवून दिला आहे त्यानुसार भूसंपादन झालेली वस्तुस्थिती नाही. असे जर प्रस्ताव ते मंजूर करत असतील तर निश्चितपणाने बदलीची चर्चा होणारच नाही. निश्चितपणाने शिवसेना त्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काळजी करू नका. मला भूसंपादनाचे प्रस्ताव कुठले काढलेले ते निश्चितपणाने बघतो. प्राधान्यक्रमानुसार भूसंपादन प्रस्ताव त्यांनी शासनाच्या नियमानुसार काढले असतील तर ठीक आहे, नसेल काढले तर ते रद्द करावं लागतील.
मनपा आयुक्त अशोक करंजकर यांनीही याबाबत माहिती दिली.
नाही, काय आहे की ते दोन तीन मुद्दे होते त्यांचे. त्याच्यामध्ये एक होते की टेंडर प्रोसेस एक तुम्ही फार फास्ट केली, त्याच्यात तारखांचा मागं पुढं झालेल्या आहेत तारखा, तर त्याच्याबद्दल त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. त्याच्यात त्यांना मी ते चौकशी करून काय असेल ते दोषींवरती कारवाई करू असं त्यांना आश्वासन दिलं. एक दुसरा मुद्दा जो आहे तो हा आहे की वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये, प्रभागामध्ये जो काही आपण बजेटरी तरतूद केलेली आहे खर्चाच्या बाबतीत, बांधकाम असो किंवा आणखीन कुठला असो, तर त्यांचं म्हणणं असं होतं की एकाच व्यक्तीच्यासाठी किंवा एकाच लिमिटेड भागासाठी तो निधी खर्च केला जातो, जो की त्या डिव्हिजनमध्ये समन्यायिक पद्धतीनं वाटप व्हायला पाहिजे, समन्यायिक पद्धतीनं त्याचा खर्च व्हायला पाहिजे. तर त्याबद्दलही मी त्यांना हे दिलेलं आहे की यापूर्वी तसं जर का काय कुठला प्रस्ताव मंजूर झाला तर तो रद्द केला जाईल आणि समन्यायिक पद्धतीने तो खर्च केला जाईल. दुसरी गोष्ट आहे की तिसरा मुद्दा जो होता तो लँड ॲक्विजिशनचा, की त्यांचं म्हणणं की कोर्टाचे आदेश झालेले आहेत. काय आहे की नाशिक महापालिकेमध्ये कोर्टाचे आदेश, लँड ॲक्विजिशन, लँड ॲक्विजिशन रेफरन्स, हे ते असे विविध प्रकारचे स्मशानभूमी आहे, असे विविध प्रकारची दायित्व आहेत महापालिकेला, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर प्रायोरिटी कमी प्रमाणे समजा हायकोर्टच घेतलं, सुप्रीम कोर्ट घेतलं, हे घेतलं, तर या पद्धतीनं दायित्व एवढं मोठ्या प्रमाणावर होते की दरवर्षीच्या 100 कोटीच्या तरतुदीमध्ये दरवर्षी असे आदेश येत राहणार, त्या हायकोर्टालाच तुम्ही देत राहणार आणि मग नंतर हे खालचे जे कॅटेगरीज आहेत की ज्या GR पण खाली त्यांच्यापर्यंत 20 वर्ष 25 वर्ष तो विषयच येणार नाही. त्यामुळं आमचं धोरण असं आहे की प्रत्येक कॅटेगरी आहे ना, आता समजा 7-8 कॅटेगरी आहेत, 7-8 कॅटेगरी हे कराव्या, प्रत्येक कॅटेगरीतली एक दोन एक दोन एक दोन सुरुवात करावी, तर प्रत्येक कॅटेगरीतल्या प्रकरणाला न्याय मिळेल. नाहीतर फक्त हायकोर्टानं पकडलं तर मग किंवा डिग्री पकडली किंवा काही एक विशिष्ट प्रकरण पकडलं तर त्यांची सिनियरिटी संपता संपता हे खालची जी प्रकरणं आहेत ना त्याला 25 वर्ष जातील, कदाचित त्यांच्यापर्यंत अजून 30 वर्ष जातील, त्यांच्यापर्यंत तो विषयच येणार नाही. मग हे जर का टाळायचं असेल तर सगळ्या प्रकरणं वेगवेगळी विगतवारी करून यांना प्रत्येक कॅटेगरीच्या प्रकरणातली प्रकरणं घ्यावी लागतील. एकच प्रकरण तुम्ही असे सिरियली जर करायला, काही प्रकरणं अशी आहेत की मग ज्यांच्यापर्यंत विषय कधी पोहोचणारच नाही.
सर्वांचे उद्दिष्ट जनतेची सेवा हेच असताना देखील हा दुटप्पीपणा मनपाकडून होत आहे. म्हणूनच याच्या निषेधार्थ आणि समान निधी वाटप व्हावा यासाठी मनपा येथे आंदोलन केले. यावेळी महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, माजी आमदार वसंत गीते, बाळकृष्ण शिरसाट, नगरसेवक मधुकर जाधव, नगरसेवक दीपक दातीर, रंजना बोराडे, सुनीता कोठुळे, मुशीर सय्यद, योगेश गाडेकर, अस्लम भैया मणियार, संजय चव्हाण, रत्नमाला राणे, सुनील गोडसे, शिवानी पांडे, प्रशांत दिवे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।